Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. सिंदगाव मध्ये पिसाळलेल्या कुत्र्याने धुमाकूळ घातला आहे. tuljapur तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. tuljapur तालुका सिंदगावमध्ये पिसाळलेल्या कुत्र्याने धुमाकूळ घातला आहे. दोन लहान मुलांना व एक पुरुषांना, एक महिलांना कुत्र्याने चावा घेतला आहे व म्हशीला व वासराला देखील चावा घेतला आहे. गावामध्ये बऱ्याच चांगल्या कुत्र्यांना पिसाळलेला कुत्रा चावा घेतला आहे. आपल्या लहान मुलांना व पालकांना अजून सावधान राहिले पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.